विटा नगरपालिकेच्या निवडणुकीवर आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. फलटण पालिकेवर सलग पंचावन्न वर्ष माजी आमदार ॲडव्होकेट sadashivrao patil यांच्या नेतृत्वाखाली पाटील गटाची सत्ता राहिली आहे. परंतु विटा पालिकेची निवडणूक होऊन आता नऊ वर्ष झाली. कोरोना काळात निवडणुका लांबणीवर पडल्या. आता निवडणुकीचे बिगुल वाजले असून पाटील गट पालिकेवर भाजपचा झेंडा फडकवणार की बाबर गट विधानसभेप्रमाणे विटा पालिकेचीही रण जिंकणार याकडे विटेकरांचे लक्ष लागले आहे. मागील नगरपालिकेत सर्वसाधारण महिला आरक्षण असलेले नगराध्यक्षपद पाटील गटाच्या प्रतिभा पाटील यांनी थेट निवडणुकीत जिंकले होते. यावेळी मात्र हे नगराध्यक्षपद हे ओबीसी महिला वर्गासाठी राखीव झाल्यामुळे विटा पालिकेत नगराध्यक्ष पदासाठी कमालीची चुरस वाढलेली आहे. राज्यातील बदललेल्या राजकीय समीकरणामुळे आता विटा पालिकेची समीकरणे बदलली आहेत. पाटील गटाच्या काही कार्यकर्त्यांनी विधानसभा निवडणुकीत आमदार suhas babar यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. विटा पालिकेत पाटील गट पहिल्यांदाच विटा पालिकेची निवडणूक भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणार का की महायुती म्हणून लढवणार याची उत्सुकता आहे. यापूर्वी पाटील गट कायम जनता आघाडीवर निवडणुका लढवत आला आहे. यावेळी पाटील गट पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवणार हे मात्र निश्चित आहे. विटा नगरपालिकेच्या निवडणुकीचे वातावरण कधी नव्हे ते इतके तापले आहे. पाटील गटाचे सर्वेसर्वा माजी आमदार ॲडव्होकेट sadashivrao patil यांचे धुरंधर नेतृत्व सरस ठरणार की शिवसेनेचे आमदार suhas babar यांचा गनिमी कावा यशस्वी ठरणार याचीच सर्वांना उत्सुकता लागली आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.